नायजेरिया, ब्राझील आणि गयाना या 3 देशांचा परदेश दौरा यशस्वीरित्या आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी रवाना. सर्वसमावेशक समाज घडवण्यासाठी लोकशाहीपेक्षा मोठं माध्यम नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं गयानाच्या संसदेत संबोधन. भारत गयाना यांच्यातल्या दृढ संबंधांप्रती काढले गौरवोद्गार. लोकशाही सर्वप्रथम, मानवता सर्वप्रथम हा पुढे जाण्यासाठीचा मंत्र असून विश्वबंधू म्हणून भारत जगासाठी आपलं कर्तव्य बजावत आहे, पंतप्रधान. छत्तीसगडमधल्या सुकमा इथं झालेल्या चकमकीत 10 नक्षलवाद्यांना सुरक्षा दलाकडून कंठस्नान. मणिपूरमधल्या हिंसाचाराबाबत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या आरोपांना भाजपा अध्यक्ष JP Nadda यांनी दिलं उत्तर. काँग्रेसचे आरोप असत्य आणि राजकारणानं प्रेरित असल्याची केली टीका. खलिस्तानी दहशतवादी निज्जरच्या हत्येविषयी भारत सरकारविरोधात कुठलेही पुरावे नाहीत, कॅनडा सरकारकडून स्पष्ट. राज्य विधानसभा निवडणुकीसाठी उद्या होणाऱ्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज. SSC आणि CBSE दोन्ही शिक्षण मंडळांच्या 10वी 12वीच्या परीक्षांचं वेळापत्रक जाहीर. आणि आजपासून पर्थमध्ये सुरू झालेल्या बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट चषक मालिकेत भारताचा पहिला डाव 150 धावांवर आटोपला.